चला आज मस्त असे घोसावळ्याचे कुरकुरीत भजे बनवूया आपण. त्यासाठी मी इथं 2-3 कोवळे घोसावळे घेतलेत. त्याचे देठाचे दोन्ही भाग काढून टाकायचे आणि पातळ अशा चकत्या कापून घ्यायच्या आणि त्या एका भांड्यामध्ये पाण्यात टाकून घ्यायच्या, म्हणजे काळ्या पडत नाहीत. नंतर एका भांड्यामध्ये एक वाटी डाळीचं पीठ घ्यायचं, पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, मिरची पावडर टाकायची, हळद, कोथिंबीर टाकून घ्यायची. नंतर थोडासा ओवा हातावरती चोळून टाकायचा, जिरेही हातावरती चोळूनच टाकायचे. ते चांगलं मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी ओतून भज्याच्या पिठासारखं बॅटर तयार करून घ्यायचं. त्यामध्ये घोसावळ्याच्या थोड्याशा चकत्या टाकून घ्यायच्या. तोपर्यंत मी तेल तापत ठेवलेले आणि एक एक चकती पिठामध्ये बुडवून तेलामध्ये सोडून घ्यायची. आणि हे सगळे भजे चांगले लालसर रंगावरती भाजून द्यायचे. मस्त असे घोसावळ्याचे कुरकुरीत भजे नक्की करून पहा.